नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की लेटेस्ट अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म आपण कशा पद्धतीने भरू शकतो, तो भरताना कशा पद्धतीची काळजी घ्यायची आहे, आपल्याला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे आणि आपण आपला फॉर्म काळजीपूर्वक कसा भरायचा तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच आपल्याला कळणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे व्यवस्थित समजून घ्या. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम ॲपला लॉग इन करावं लागतं. लॉग इन करून तेथे मोबाईल नंबर टाकावा लागतो आणि त्यानंतर जी काय आहे महिलेची प्रोफाईल तयार करण्यासाठी ते स्क्रीनवरती विचारतं आणि यापूर्वी आपण व्हिडिओमध्ये बऱ्याच बघितलं आहे की प्रोफाईल कशा पद्धतीने भरायची. तर आपण जी पहिली योजना दिसते ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपल्याला हा फॉर्म आता भरायचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या इथे आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पूर्णपणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा ओपन होत असतो आणि ओपन होऊन आपल्याला आता एक एक डिटेल्स आपण सर्वप्रथम समजून घेऊया. आता काही बदल ह्या फॉर्ममध्ये झालेले आहेत. यापूर्वी ज्यांनी फॉर्म भरले असतील कोणतीही अडचण नाही. तुमचा फॉर्म जर सक्सेसफुली सबमिट झाला असेल, नंबर जर जनरेट झालेला असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तुमचे जे काय आहे ती योजना सक्सेसफुल रजिस्टर झाली. आता फक्त हा अपडेटेड फॉर्म कोणाकरता आहे, ज्यांनी नव्याने अर्ज करत आहात त्यांनीच हा फॉर्म भरायचा आहे. यापूर्वी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला परत फॉर्म भरण्याची गरज नाही. सर्वप्रथम जे आपल्या मोबाईलवरती स्क्रीनवरती दिसत आहे ते म्हणजे महिलेचं संपूर्ण नाव. आता हे संपूर्ण नाव आधार कार्ड महिलेच्या ज्या नावाने असेल त्याच नावाने आपल्याला इथे भरायचं आहे. जर आधार कार्डवरची आणि इतर डॉक्युमेंटवरची नावं जर मॅच होत नसतील, बँक अकाउंट जर त्या नावाने नसेल तर सर्वप्रथम सर्व कागदपत्र अगोदर एका नावाने करा. कोणत्याही प्रकारचे फॉर्म भरण्यासाठी घाई करू नका. दोन महिने मुदत आहे, एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याकरता फॉर्म भरण्यास कोणतीही घाई करू नका. सर्व डॉक्युमेंट्स अगोदर तयार करा आणि मगच फॉर्म भरा. सर्वप्रथम बघायचं आहे महिलेचं जे संपूर्ण नाव आहे ते आपल्याला नाव टाकायचं आहे. तेही नाव आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे. जसं आधार कार्डमध्ये नाव असेल तशा पद्धतीने टाका. कोणतीही लँग्वेज तुम्ही वापरू शकता, भाषा कोणतीही वापरू शकतात, मराठी आणि इंग्रजी यापैकी जी भाषा तुम्हाला योग्य वाटेल ती भाषा तुम्ही वापरू शकतात. तर ते झाल्यानंतर आधार कार्डवरचं नाव टाकल्यानंतर इथे पतीचं नाव हे विचारलं आहे. तुम्ही पतीचं नाव किंवा आपल्या वडिलांचं जर अविवाहित मुलगी जर फॉर्म भरत असेल तर वडिलांचं नाव टाकून इथे फॉर्म हा भरू शकते. तर इथे महिलेचा पतीच्या नावाने फॉर्म भरला जाणार आहे, तर पतीचं नाव. त्यानंतर विचारलं जात आहे महिलेचे लग्नापूर्वीचं नाव, तर महिलेचे लग्नापूर्वीचं नाव मग ज्या विवाहित महिला आहेत त्यांनी आपलं लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे. काही महिलांचं लग्नानंतर नाव बदललं जातं, त्यांनी ही खास करून हा फॉर्म ही जागा इथे रकान्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर इथे विचारलं जातं आहे जन्मतारीख. तर जन्मतारीख आता एकवीस ते पासष्ट वयापर्यंत महिला इथं अर्ज करू शकणार आहेत, तर त्यांनी आपली जन्मतारीख इथे निवडायची आहे. इथं पूर्ण साल वगैरे सिलेक्ट करायचं आहे. या स्क्रोलवरती जाऊन तुमचं जे साल असेल ते साल निवडा आणि ओके दाबा आणि ओके दाबल्यानंतर मग तुमच्या पूर्ण पुढचा अर्ज भरता येईल, तुम्हाला हा भरता येणार आहे. वयोमर्यादा सिलेक्ट केल्यानंतर आता पासष्ट वर्ष वयोमर्यादा ही करण्यात आली असं आपल्याला इथं सांगितलं जाते. आता पुढे बघूया अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे आणि इतर माहिती. जो आधार कार्डवरती पत्ता आहे तोच पत्ता तुम्हाला आता इथे टाकायचा आहे. तो पत्ता टाकल्यानंतर पुढे जिल्हा टाकायचा आहे. जिल्हा तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. इथे तुमचा जो काही जिल्हा येईल तो जिल्हा तुम्ही इथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर पुढे तालुक्याची लिस्ट तुमच्या जनरेट होईल. तालुका जो काही असेल तो तालुका तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तालुका सिलेक्ट केल्यानंतर पुढे गाव शहर येईल, तर इथे गाव शहरची माहिती तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. तुमचं गावाचं शहराचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे आणि पुढे मग फॉर्म हा आपण ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका हे पर्याय आपल्यासमोर येतात. तर आपली जी काही ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल त्यानुसार आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपला पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्या त्या सदर महिलेचा चालू वर्किंगमधला मोबाईल नंबर आपल्याला वापरायचा आहे. तर एकाच घरामध्ये जर जास्त महिला असतील तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी शक्यतो प्रयत्न करा की वेगवेगळा मोबाईल नंबर देण्याचा. जर नसेलच तर आपण तो मोबाईल नंबर देऊ शकता, पण माझं सजेशन असेल की प्रत्येक महिलेचा वेगवेगळा नंबर वापरू शकतात. एका घरामध्ये आता दोन चार मोबाईल तर असतातच, त्याप्रमाणे आपण ते मोबाईल नंबर वापरू शकतात. त्यानंतर आधार क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकून मग आपल्याला पुढे प्रोसीड करायचं आहे. तर पुढे विचारलं जात आहे तुम्ही शासनाच्या इतर विभागात मार्ग राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेतला असेल घेतला असेल तर होय. तर यांची ही माहिती कोणाकरता आहे, तर ज्यांनी योजनांचा लाभ घेतला आहे, श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, ज्या शासनाकडनं मासिक स्वरूपात जे तुम्हाला पैसे मिळतात ते जर पंधराशे रुपयापेक्षा जर कमी मिळत असतील तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मार्फत तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला त्यापेक्षा जर जास्त पैसे मिळत असतील तर तुम्ही हा फॉर्म भरू नका, फॉर्म तुमचा रिजेक्ट होईल. इतर जी आपली योजना आहे ती सरसकट सर्वांना इथे बाय सिलेक्ट येते, त्याच्यामुळे इथे आपल्याला सिलेक्ट करण्याची गरज नाही. त्यानंतर महिलेची जी काही वैवाहिक स्थिती आहे ती वैवाहिक स्थिती आपल्याला इथे भरायची आहे. यामध्ये अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त, निराधार ज्या पद्धतीने असेल त्या महिला त्या पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. जर मुलगी अविवाहित असेल तर वडिलांच्या नावा अविवाहित असेल तर आपण इथे अविवाहित सिलेक्ट करून पुढे सबमिट करायचं आहे. त्यानंतर ज्या महिलांचा जन्म जर परराज्यात झाले असेल तर त्यांनी इथे होय सिलेक्ट करायचं आहे आणि होय सिलेक्ट केल्यानंतर परराज्याचं जे काही तुमचं नाव आहे, आता इथे लिस्ट, आता पहिली लिस्ट येत नव्हती, आता ह्या अपडेटेड फॉर्ममध्ये आता लिस्ट येण्यास सुरुवात झाली. ज्या महिलांचा जन्म दुसऱ्या राज्यात झाले असेल त्यांनी इथे सिलेक्ट करायचं आहे आणि इथे ते राज्य आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपल्यासमोर इथे विचारलं जातं आहे जे अर्जदारचे खाते असलेले बँकेचा तपशील. आता बँकेच्या तपशिलामध्ये आपल्याला काय काय द्यायचं आहे, बँकेचं पूर्ण नाव द्यायचं आहे, बँक खातेधारकाचे आपल्याला इथे नाव द्यायचं आहे, बँक खाते क्रमांक द्यायचा आहे, I F C code द्यायचा आहे, म्हणजे बँकेचे तुमच्या पासबुकवरती असणारे सर्व डिटेल्स आपल्याला इथे द्यायचे आहेत I F C कोडसहित. आणि सोबतच आपला जो काही आधार क्रमांक आहे तो तुमच्या बँक खात्याला जोडला असणं अनिवार्य आहे. नसल जोडलेला तर तुम्हाला योजनेचे पैसे हे मिळणार नाही. त्याकरता फॉर्म भरल्यानंतर किंवा फॉर्म भरण्या अगोदर तुम्ही आपला मोब जो काही आधार नंबर आहे तो जोडून घ्यायचा आहे आपल्या बँक अकाउंटला. आता पुढे बघूया, इथे आधार कार्डचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तुम्ही गॅलरीमधनं करू शकता किंवा कॅमेरामधनं फोटो काढू शकतात. मॅक्झिमम साईज आता पाच एम बी करण्यात आली आहे.
आता आपण समजून घेऊया की नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून आपण कागदपत्र कशा पद्धतीने अपलोड करू शकतो. तर सर्वप्रथम आपण बघूया आधार कार्ड आपण कशा पद्धतीने अपलोड करू शकतो. तर आधार कार्डचा फोटो हा अगोदरच आपण गॅलरीमध्ये घेऊन ठेवलेला आहे. त्याकरता आपण आधार कार्डचा फोटो हा आपल्यासमोर दोन ऑप्शन आहे, एक तर गॅलरीमधनं घेऊ शकता किंवा कॅमेरामधनं. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आधार कार्डचा अपलोड करताना त्याचे दोन्ही साईडचे फोटो असणं आवश्यक आहे, एक नावाच्या साईडचा आणि दुसरा म्हणजे पत्त्याच्या साईडचा. त्या पद्धतीने आपण फोटोचा कोलाज बनवून घ्या किंवा तो फोटो एकत्र करून घ्या. आता आपल्याला इथे दिसतंय की आधार कार्ड एकत्र केलेलं आहे, त्याचा हा फोटो आपण आता अपलोड केलेला आहे. आणि फोटो अपलोड झाल्यानंतर जर व्यवस्थित फोटो दिसत असेल तर इथे जे रेड बिन दिसतोय किंवा लाल चिन्ह दिसतंय फुलीचं, यावरती क्लिक करू नका. हे लाल चिन्ह हा फोटो जर व्यवस्थित आला नसेल असं जर आपल्याला वाटत असेल तर ते डिलीट करण्यासाठी आहे. त्यानंतर आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा आपल्याला जमा करायचा आहे. त्या व्यतिरिक्त इतर दस्तऐवज सुद्धा आहे की पंधरा वर्षापूर्वी जर रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, शाळा सोडल्याचा जर दाखला असेल तेही आपण इथे अपलोड करू शकता. याची नोंद घ्यावी, ते बघून आपण इथून आता तो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर हाही सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याला आपल्याला केशरी किंवा रेश जे आहे पिवळं रेशन कार्ड हे जोडता येतं. तर उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आपण इथे जोडू शकता. तर याच्यावरती क्लिक करायचं आहे, गॅलरीत जायचं आणि ते पिवळे किंवा केशरी रेशन कार्डचा फोटो जो आहे तो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. हा व्यवस्थित अपलोड झालेला आहे, चेक करून घ्यायचं आणि लाल साईनवरती क्लिक करायचं नाही, एवढं लक्षात ठेवा, लाल म्हणजे धोका आहे. त्यानंतर आहे म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचं हमीपत्र सेम सही केलेला व्यवस्थित सगळे ऑप्शन भरलेले आपण अपलोड करून घ्यायचा. आता हे सर्व अपलोड केल्यानंतर बँक पासबुकची सुद्धा झेरॉक्स आपल्याला अपलोड करावी लागणार आहे. तर गॅलरीत जायचं, परत बँक पासबुक जे असेल तुमचंवालं त्याच्यावरनं क्लिक करून तुम्ही बँक पासबुकसुद्धा अपलोड करू शकतात. हे सर्व डिटेल्स अपलोड केल्यानंतर आता महिला जर परराज्यातील असेल तरच तिचे पतीचे कागदपत्र किंवा अर्जदाराचा फोटो हा आपल्याला पासपोर्ट फोटोवरनं सुद्धा आपण घेऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आपण आपला कॅमेरा वापरून पासपोर्ट फोटोसुद्धा वापरू शकतात. पास पासपोर्ट फोटो हा आपला अपलोड करू शकतो, याची नोंद घ्यायची. त्यानंतर लक्षात घ्या की इथे जे ऑलवेज खाली म्हटलंय की ॲक्सेप्टचं आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे. हमीपत्राचं जे आहे ते स्वीकार केल्यानंतर आपल्या इथे सगळं डिटेल्स येईल आणि त्यानंतर माहिती जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पण या पर्यायावरती क्लिक करण्या अगोदर पूर्ण फॉर्म व्यवस्थित चेक करून घ्यायचा. एकदा नाही दोनदा तीनदा चेक करा, सर्व डिटेल्स टाकलेले आहेत का, सर्व डिटेल्स टाकलेले असतील तरच फॉर्म इथे येऊन जतन करा. आणि जतन केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल. सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर आपण जाऊन चेक करायचं आहे ते म्हणजे आपण केलेल्या अर्जामध्ये जाऊन चेक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर हा फॉर्म ओपन होत असतो. याच्यामध्ये जो काही आहे एन वाय एस नंबर हा आपल्याला दिसत असतो. यामध्ये फॉर्मचे संपूर्ण तुमचे भरलेल्याचे डिटेल्स असतात, याची नोंद घ्यायची आहे.
आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म नारी शक्ती दूत ॲपवरती आपण कशा पद्धतीने भरायचा, कागदपत्र अपलोड करताना कशा पद्धतीची काळजी घ्यायची, माहिती कशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने भरायची, इत्यंभूत माहिती आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला Mahiti Asaylach Havi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉन दाबा. आमचे लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, ज्यांची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.